घराकडे जात आहे आता. कसं आहे मित्रांनो, आता हे बघा, माझं आऊत झालं, तिकडं आहे माझी शेती, माझं आऊत झालं. तर आता लागलो भावाची शेती वाले. भावानं काही मला सांगितलं की नाही, मग वाय म्हणून दोनच वरी वाहिल्या भावाच्या, सांगितलं की नाही. पण कसं आहे, आता मान्सून जवळपास आला, पाणी लागून पडला, तर भावाची शेती बुडेल का नाही वाटलं. जाऊ दे म्हणलं, नाव घेऊ नाही तर नाही घेऊ म्हणलं नाव म्हणलं, जे होईन ते वाहून टाकतो म्हणलं. आता हे लागलं वायली. हे बघा, दोनच वरी वायली भावाची. बघा, ते तेथून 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 तेथून, हे बघा, एवढी दोन वरी वायली आहे. नाही तर मी माझं सकाळ सकाळ झालं तर आता हे असं करून टाकलं. आता अरे, बैलानं अटकवलं. या, या, या. अरे बैल, बैल अटकवलं. अरे हे बैल तर बैल अशी आहे, पायामध्ये अटकला सगळ्या. या, या. चला घराकडे चला. आता चाललो आता घराकडे आता भावा बहिणींनो, चाललो आता घराकडे आता. सकार बकार म्हणजे आता कसं आहे, न्याय राहते देवाच्या द्वारी. आपण शत्रूवर सुद्धा प्रेम करतो, मग भावावर आपण काऊन नाही प्रेम करायचं सांगा. तसं आपण लहानपणापासून त्याला पोसलं, हां, बहिणीला पोसलं, फक्त मोठ्या बहिणीला नाही पोसलं मी, लहान बहिणीला लहान भावाला पोसलं ना लहानपणापासून मोठं केलं, लग्न लावून दिले, हां, त्यांचा संसार पुढं नेला. मी बांधलेलं घर त्यालाच दिलं. 16-17 वर्षे त्याने शेती वाहिली, त्याने शेती खाल्ली आजपर्यंत, मी खाल्लीच नाही. फक्त मी 1.5 एकर शेती गेल्या वर्षी वाहिली आणि यावर्षी थोडीशी पुन्हा तेवढीच तेच शेती 1.5 एकर वाहतो. आता 3-3.5 एकर जमीन तोच खात आहे. आणि आता हे काकाची सुद्धा शेती तो खात आहे पुन्हा. हे बघा, हे काकाची शेती हो. चाललो आता घराकडे. अरे अटकलं या बैलांच्या, जाऊ दे, अटकू दे, काढ बैल. आता असं चालू आहे आता. अरे चाललो आता मित्रांनो. आता हे असे नसं आता गोष्टी मित्रांनो, कसं आहे गावाकडलं वातावरण, हे कसं असते, भावबंदकी भावकी असते आपली गावाकडली, तशीच राहते. आणि आपण पहिल्यापासून तसं आहो. कोणाचं अल्लं आपण त्याचं आपण काम करून देतो. पहिल्यापासून आपलं ध्येय आहे, आपला गावात इमेज आहे गावात. चल इकडे इकडे असं आहे. इमेज माणसानं गमवली नाही पाहिजे. न्याय राहते देवाच्या घरी. एकदा ती इमेज गेली आपली तर इमेज मग वापस नाही येत आपली जीवनामध्ये, असं आहे ते. म्हणून माणसानं जगामध्ये सत्कर्मच केलं पाहिजे. हे बघा, मस्त निसर्ग सौंदर्य. पहा आता कसं कसं वाटते आता तुम्हाला. कसं आता गुट्यात चाललो आता मी. बघा आता. आणि आता हे बघा, सूर्य आता बुडला आता. इकडं आता गेला सूर्य, आता पण दिसे, आता बुडते आता सूर्य. बघा आता हे आता गोष्ट आता. मग जीवनामध्ये आपण आपल्या मागं जन्म आलेला तो भाऊ आहे. हां, त्याला आपण दुर्वाचं काहून? भलाही आता तो नाव घेत नसन आपलं जीवनामध्ये, न घेव, का करायचं आहे आपल्याला? न घेव. आपलं तो ऐकत नसन कोणती गोष्ट, न ऐकू, का करायचं आहे आपल्याला? आपण आपलं जे कर्तव्य आहे ते आपण करायचं. यात मला आनंद वाटतो मित्रांनो. आनंद आपलं हेच आपलं जीवन आहे आपलं. याला जीवन समजतो मी. जीवनात हा एक भाग आहे आनंद. आपण सत्कर्म केलं तर आपल्याला जेवढं चांगलं वाटते, तेवढं कोणतंही कर्म केल्यानं चांगलं वाटत नाही. आता काही काही लोक राहते समाजामध्ये, खळ राहते, खळ काय म्हणते, खळ. तर त्याला काय वाटते, दुसऱ्याला आपण दुःख दिलं आणि त्याला जो आनंद भेटते तो आनंद परम सुख भेटलं म्हणते. पण आपलं तसं नाही भावांनो. त्याचं बुडाकडं जायचं ना आपलं, आपण त्याच्यापासून आनंद घ्यायचा, ते आपल्याला जमत नाही, पहिल्यापासूनच जमत नाही ते. आता नाही जमत ते आपल्याला. आपल्या ध्येयामध्ये तसं नाही आहे. आणि आपल्या बापानं आणि मायनं आपल्याला तसं काही शिकवलं नाही. सत्कर्म आपल्याला शिकवलं. मायबापानं सुद्धा आजपर्यंत सत्कर्मच केले आणि आपलं तसंच आहे. फक्त मायबापाचा आदर्श भावांना घेतला, हे थोडीशी एक दुःखाची गोष्ट आहे फक्त. मनाला थोडीशी बोचते फक्त गोष्ट आता एवढीच आहे. आणि लई आता गोष्टी आता का सांगायचं भावा बंदुकीच्या अनेक गोष्टी आता. आता घरादारामध्ये का चालते आता, लई गोष्टी आता. तुम्हाला काही सांगायला काही जात नाही आता गोष्टी. का सांगायच्या सांगा आता. आता घरामध्ये परकी मुलगी घुसली तर भांड्याला भांडे लागणं चालूच राहते. त्यामुळे अलग व्हावं लागते. अलग होण्याची माझी इच्छा नव्हती आणि मी खूप फडफडलो, अलग होत नाही म्हणलं, पण मला अलग व्हावंच लागलं, उपाय नव्हता. हां, माझी तर इच्छा नव्हतीच अजिबात, पण मी झालो आता अलग. जाऊ दे आता, जे झालं ते झालं आता. आणि तेव्हापासून माझी ऱ्हास चालू झाला, जीवनाचा ऱ्हास झाला माझ्या, अवनती झाली माझी तेव्हापासून. आता संपूर्ण आयुष्य माझं फुकट गेलं, घरदार फुकट गेलं, सर्व फुकट गेलं. मी कमाई नाही करू शकलो, कारण तर माझ्या हातात काहीच नव्हतं, सपोर्ट नव्हता, समाजाचा सपोर्ट नव्हता, घरच्या लोकांचा सपोर्ट नव्हता, गावातले काही लोकांचा सपोर्ट नव्हता, कोणाचा सपोर्ट नव्हता. तसं मी लेखक माणूस होतो, पण सपोर्ट नसल्यामुळे मी जीवनामध्ये खूप मागं आलो. आता वेगवेगळे ताणतणाव, वेगवेगळे दुःख भोगल्यामुळे मी आता जीवनामध्ये माझं दिमागसुद्धा काम करत नाही बरोबर. लेखक असूनसुद्धा मला काही स्पष्ट काही पद्धतशीर बोलता येत नाही आत्ता. आता मी व्याख्यान देऊ शकत होतो पहिलं व्याख्यान, अशी माझी बुद्धी होती, अशी माझ्या बुद्धीची चुणूक, बुद्धीची अशी बुद्धी माझी प्रगल्भ होत होती अशी. पण आता ते माझी बुद्धी राहिली नाही. पहिलं 15 मिनिटामध्ये किती पण 25-30 मी शब्द पाठ करू अर्ध 15-20 मिनिटामध्ये. तर आता एक शब्द पाठ होण्याची शक्यता दिसत नाही राहिली असं आहे आता. चला आता पाहून घ्या कसं वाटते आता आमच्या गावाकडलं वातावरण कसं वाटते सांगा. आणि आमचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जावा, सबस्क्राईब करून ठेवा नवीन कोणी असेल तर. आणि यासुद्धा चॅनलला तुम्ही मस्तपैकी सपोर्ट द्या. हे असाच सपोर्ट आपला व्हिडिओ पाहत जावा आपले. आणि गावाकडल्या मित्रांना असाच देत जावा आता सपोर्ट. बरं वाटते तुमचा सपोर्ट पाहून, तुमच्या छान छान कमेंटा आपल्याकडे येत राहते. आता एकसुद्धा कमेंट येऊ नये पुन्हा, माझा ओळख येत नाही चालता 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 हो ना, माझा काहीतरी आहे बालराजा. हा माझा बालराजा नमस्कार. नमस्कार भाऊ सर्वांना. आता पुन्हा आहे कमेंट. आता चालता चालता बरोबर ओळखू येत नाही. आपल्या चष्म्याच्या काचावर सुद्धा हे धूळ पडू नये आता आवताची, त्यामुळे आता बरोबर काही ओळखू येत नाही आता. आता हे आता मी काही कमेंट वाचू शकत नाही आहो भावा बहिणींनो. आता तुम्हाला जाता जाता एक गोष्ट दाखवतो, हे पाहून घ्या कसं झालं आता वातावरण पाहून घ्या. आता आभाळामध्ये एक रंगकाम केल्यासारखं, एक चित्र काढल्यासारखं. निसर्ग हा एक चित्रकारच आहे, तुम्हाला माहीतच आहे. निसर्गानं बघा कसं चित्र काढलं. निसर्गासारखा चित्रकार नाही, कारण तो कधी कोणतं चित्र काढेल याचा नियम नाही. पाहून घ्या किती सुंदर चित्र काढलं, मनाला भावणार आहे <laughs> आणि आल्हाददायक आनंद देणारं असं चित्र आहे. पाहून घ्या आता हे असते रस्ते गावाकडं. तसं हे चित्र निसर्गाचं चित्र सॉरी तुमच्या शहरामध्ये सुद्धा असते भावा बहिणींनो, पण गावाकडे थोडंसं एक वेगळी शेट असते त्या चित्राची. कारण तर गावाकडे झाडाझुडं असते, मग निसर्गरम्य परिसर असते, मस्त दाट वनराई असते कुठं कुठं, त्यामुळे एक वेगळाच आनंद भेटते गावाकडला. पाहून घ्या आता हे शिंदीचं झाडं वाटते इथं. आमच्या गावाकडे एक शिंदी, एक पुन्हा कुठे रे शिंदी आहे म्हणते, मस्त शिंदे लागू नये म्हणते तिकडे. एक दिवस तिकडे जातोस आणि ते शिंदे हातले एक दोन हात काळी घेतली तर हातानं पाडता येते म्हणते शिंद्या. शिंदीचं झाड बघा हे मोठं ताळा, थांबा थांबा थांबा, हे बघा ताळा माळासारखं मोठं उंच झाड आहे पाय शिंदीचं. ज्याला शिंद्या लागल्या का नाही दिसत नाही आहे, तर शिंदे लागल्या मित्रांनो. गोष्ट कशी आहे, खारका असते पा, खारका, खारक्यासारख्याच लागते शिंद्या, असं आहे ते. दाखवतो तुम्हाला एक दिवस ते झाड कसं राहते तर. आता वेळ भेटते का काय होते का, कामधामं भरपूर आहे, कामाचा लई पसार आहे. यूट्यूबचे कामं राहते आपले आणि हे शेतीचे कामं राहते.
पुन्हा रोज पाणी जमलं तर करत झाला ते कोणतं ना कोणतं रोज पाणी. कारण तर आपलं जीवन काही यूट्यूबच्या भरोश्यावर नाही. यूट्यूबचे आपली का खूप कमाई येते का असं काहीच नाही. ते 10-12 रुपये रोजी पडते ना, त्या तेवढ्यानं काय होणार आहे सांगा आता. मग आता हे आपलं कसं तरी जीवन जगाचं रोज पाणी करू करू असं तसं. आता मी चाललो पांदीनं. हे बघा, पांदीमध्ये खास खडगी आहे, पाहून घ्या. जपून चालावं लागते, पाहून घ्या. बैल तिकडं चालला, कसं चालला पहा, बैल जपून चालला बैल. बघा, आता कमी जास्त झालं तर आपला पाय मोडू शकते, पाय मुडपी पडू शकते, लिसकू शकते पाय. म्हणून आता पद्धतशीर आता चालावं लागते. बघा आता, याला म्हणते गावाकडला पांदन रस्ता. आणि हे आता मस्तपैकी वेळूचं बेट आहे वेळूचं. पाहून घ्या, वेळूचं बेट मस्तपैकी. असं आता पद्धतशीर चाललो आता मी. बघा, जास्तीत जास्त लाईक करत जावा आमच्या व्हिडिओले, कमेंटासुद्धा करत जावा जास्तीत जास्त. आता येते आता मित्रांनो गाव आता आमचा दिसते पाहत, मग दाखवतो पाहता आमचा गाव आता दुरून. बघा कसं दृश्य बनलं आता नभामध्ये, नभोमंडळामध्ये कसं दृश्य बनलं पाहून घ्या आता. बघा, डोळ्याचे पारणे फिटणार असं दृश्य आहे नभोमंडळामध्ये. आता बघा, तिकडे जो दिसतो तो, अरे, काटा रुतला, थांबा, थांबा, थांब, बैल, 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 थांब, थांब. हां, निघला, निघला, निघला. हे काठी बघा, हे काठी अटकली होती, आपल्या पॅन्टले अटकली होती थोडीशी, पायले लागली होती काठी. आता निघली, जास्त काही रक्त लागलं नाही. तर मग सकाळी खूप जास्त लागलं होतं रक्त मग सकाळी, आता थोडंसं कमी लागलं रक्त. आम्ही रक्ताकडे नाही पाहत, कारण तर रक्त हे चालूच राहते जीवनामध्ये. आणि रक्त लागलं ते काही दवाखान्यात आम्ही काही जात नाही वारंवार. जर कोणत्या वेळी चिडा रुतला तर मग जातो, तार रुतला तर जातो, पण ते काटा माटा रुतला नाही पाहिले दवाखान्यात आम्ही जात नाही. आणि आम्हाला खेड्यातल्या लोकांना काही होतही नाही. <laughs> अशी आता गोष्ट आहे मित्रांनो. आता रोजचेच किडे रुतते, मग रोजचेच जाते जाते का दवाखान्यात, सांगा आता तुम्ही गोष्ट आता. <laughs> पाहून घ्या आता हे आमचं गाव दिसला का नाही का तुम्हाला? पाहून घ्या, हे आमचं गाव आता इकडं घरं दारं दिसते आता तुम्हाला. आमच्या गावाकडचे घरं आणि हे सभोवताली असं मस्तपैकी दृश्य आहे आता. पाहून घ्या आता असं. बघा आता हे कसं वाटलं सांगा मित्रांनो आमचा हा ब्लॉग. जास्तीत जास्त लाईक करा आमच्या ब्लॉगले, असाच सपोर्ट देवा तुमचा. बैल आता मस्त रमत गमत चालला आणि एक बैल मागून येत आहे. मित्रांनो, भावकी निभवा लागते. आता बायका आता वहिनी असो काही, आता वहिन्याचं काही राहू तिकडं, आपलं शेवटी भाऊ म्हणले आपला भाऊच राहते शेवटी. भलाही कामी नाही पडणार, पण जीवनातली एखादी अशी तरी वेळ पडत, कामी पडन अशी आशा धरून राहूया. आता मी हेच आशा आहे आता जीवनामध्ये. आणि समाजामध्ये कोणाचं काम अडलं तर मदत केलीच पाहिजे आपण प्रत्येकानं. आता पहिल्यापासून मी कोणाचीही झालो, मदत करतोच आता मी पहिल्यापासून. मी काही नुसतं निव्वळ तोंडाने सांगत नाही. आमच्या गावात तशी माझी इमेज आहे. कोणाचे काम अडलं ना, फुकटामध्ये करून देतो आपण, पाच पैसे घेत नाही आपण कोणाकडले. म्हणून मी जीवनामध्ये मागं, कारण याच कारणाने मी लोभी नाही, मी लोभ नाही करत आपण जीवनामध्ये. त्याचं सर्वाचं भलं झालं पाहिजे, तेव्हा आपलं भलं होते, असं मी आमचा बाप प्रत्यक्षात तोंडाने म्हणे. हां, जगाचं भलं त्या पाठीमागं आपलं भलं, असं तोंडानं म्हणे आमचा बाप. ते आम्ही शिकवण मनामध्ये ठासून ठेवली, अंमलात आणली आणि आजपर्यंत आजतागायत अंमलामध्ये आणत आहो. मी भावा बहिणींनो असं आहे. आला आता आमचा गाव जवळ आहे आता. बघा आता, आता कसं आहे भावा बहिणी, आता बैल आता घराकडे जातो, बैल बांधतो, बैलाला पहिलं बैलाला पाणी पाजतो. मग आम्ही बैल धुतले ना, तर आमचा भाऊ बैलसुद्धा धुत नाही. बघा कसे चक्क दिसत आहे बैल. हां, व्हिडिओसुद्धा काढले होते. असे दिसे काय चक्क बैल सांगा. आणि आज पण कसे बैल चक्क दिसत आहे आपले, कारण तो धुतलं मी मगाशी बैल. धुतल्याशिवाय बैलाला जमते का सांगा? त्याला सवय नाही धुवायची. मी धुतले मग मस्तपैकी, मस्त मीठ पीठ टाकून पाणी पाजत जातो. आता पुन्हा घरी जाऊन मस्तपैकी पाणी पाजायचं आणि मग बांधून त्याची चारा मारा टाकायचा. घराकडे चाललं याचं. मग आपलं हे यूट्यूबचंच काम राहते. व्हिडिओ जुने पुराणे व्हिडिओ लई आहे, एडिट करायचे राहते. तर तुर्तास आता मी आता व्हिडिओ थांबवतो. बघा, थोडंसं आता ओझरचा परिचय दाखवतो गावाचा. हे आमचं गावचं मंदिर पाहून घ्या. शेवट शेवट तुम्हाला दाखवतो मंदिर. चला, व्हिडिओ याच्यात थांबवतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.